शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर डाळिंब या पिकामध्ये आता जवळपास सर्वांच्या छाटणी आणि सर्वांचे एक महिना सव्वा महिना ह्या अंतराने सर्वांचीच बागांची ही चौकी बसत आहे. तर सर्वसाधारण सगळ्यांचा प्रश्न येतो की पाणी किती दिलं गेलं पाहिजे. तर पहिलं पाणी हे कमीत कमी पोट भरून त्या बागासाठी गेलं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. मग ते ड्रीपनं द्या किंवा फ्लड पाणी द्या किंवा मोकळं पाणी द्या, कसंही चालेल. पण हे आत्ता आपण जे व्हिडिओमध्ये पाहत आहोत हे अशा पद्धतीने जर तुमच्या बागामध्ये चौकी येऊन जर जळत असेल तर यामध्ये प्रामुख्यानं पहिलं कारण म्हणजे त्याला पाणी कमी आहे. बाकी यामध्ये कुठलंही औषध किंवा बाजारपेठेतलं कुठलंही औषध याच्यावरती काम करत नाही.